आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
हा, नितळस गावामध्ये सर बिबट्या दिसलेला होता आणि काही दिवसापूर्वी एक सीसीटीव्ही मध्ये देखील आढळलेला होता आणि आज आपल्या नितळस गावातील रहिवाशांना देखील बिबट्या दिसलेला आहे. काही कारणास्तव त्यांनी बाहेर गेल्यानंतर आपल्यासोबत फोनद्वारे मनसेचे पनवेल तालुका अध्यक्ष रामदासभाई पाटील जोडलेले आहेत. सर, काय प्रसंग आहे, काय घडलेलं आहे, थोडक्यात माहिती सांगा सर.
खरं तर सकाळी 11 वाजता आपल्या गावातील मुलं तिकडे जात असताना ते बैठकीचा हॉल आहे, ते डोंगर आपल्या जो बायपास रस्ता निघतो गावाच्या बाहेर, तो हजे मलंगकडे जातो, मलंगगडाकडे जातो. तर तिकडे जात असताना गावाच्या बाजूला लगतच तिकडे रस्त्यावरच बिबट्या दिसला त्यांना. दिसल्यानंतर त्यांनी गाडी थांबवली आणि मग त्याचे छायाचित्र वगैरे घेतले. एकदम मागे घाबरले लोक. आणि त्याच्यानंतर आता सरपंचांना ग्रामपंचायतच्या वतीने सर्व सतर्कतेचा इशारा सर्वांना दिलेला आहे. कारण काही नागरिक हे शेतकरी आहेत, ते शेतावर राहतात. गाय, गुरं, बकरी वगैरे त्यांचे जे पाळीव प्राणी आहेत यांचा देखील सतर्क राहण्याचा इशारा आम्ही सर्वांना कळवण्यात आलेला आहे. आजूबाजूच्या गाववाल्यांना देखील आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो की सतर्क राहा, कारण तो वाघ आहे, तो बिबट्या आहे, तो कधी झडप टाकेल सांगू शकत नाही.
तर वन विभागाला कळवलेला आहे का? वन विभागाने काय माहिती दिलेली आहे?
वन विभागाला देखील संपर्क झालेला आहे आमचा आणि त्याही देखील आपले जे काही साहित्य आहे, जसं झालं असतं किंवा हत्यार मजबूत पकडण्यासाठी हत्यार असतो, हे सर्व वस्तू शस्त्र घेऊन त्या बिबट्याला एक तर ते पकडण्याचा प्रयत्न करणार. कारण आपण पाहतच असाल की बऱ्याचशा ठिकाणी यांच्या हमल्याने वन विभागाचे अधिकारी देखील मृत्युमुखी पावलेले आहेत. तर नागरिकांचं तर त्यांना त्याची जाणकारी देखील नसतो आणि आपला सर्वसामान्य नागरिक कसा हा एकदम त्याला माहिती पण नसतो पूर्णपणे याची की कधी झडप टाकणार तो.
तर रहिवाशांची मानसिकता कशी आहे आणि कुठल्या प्रकारची जीवितहानी झालेली आहे का आणि सध्याच्या काय परिस्थिती आहे सध्या?
सध्याची परिस्थिती खूप गंभीर आहे आणि तो बिबट्याचा जर आपण कलर बघाल एकदम डार्क आहे आणि एकदम अटॅक करणारा बिबट्या आहे तो.
हा हा हा
हा म्हणजे त्या आपण पाहतो इतर ठिकाणचे छायाचित्र आपल्याला आलेले आहेत, पण या बिबट्याचा मोठा आहे आणि एकदम जबराट असा एकदम 15 हात अशी उडी लांब फेकू शकतो तो.
तर काही दिवसापूर्वी सीसीटीव्ही मध्ये देखील आढळलेला होता सर बिबट्या.
हो हो हो, तो मला आमचं तेच सर्चिंग तिकडचं चालू होतं, कारण तो जो बिबट्या आहे तो आसपासच्या गावाच्या आजूबाजूच्या मले असतील किंवा जंगल आहे तिकडं, भन्नाट जंगल आहे, डोंगर आहेत तिकडं तो वहिवाट त्याची आणि फिरत असतो. तर वन विभागाला कळवलेलं आहे मी आहे आणि त्याही देखील सतर्कतेचा इशारा घेतलेला आहे त्या ठिकाणी.
आणि सर, मग नागरिकांना काय आवाहन करता याच्या प्रसंगी?
आपल्या माध्यमातून मी नागरिकांना सांगू इच्छितो की आपण आपापले जे घरातील काही हत्यार असतील, झालं असेल किंवा काही असेल तर हे घेऊनच आपल्या जवळ सुरक्षेसाठी वापरा, कारण हा बिबट्या खतरनाक आहे आणि हा काही करू शकतो.
नागरिकांनी जीवाची काळजी घेतली पाहिजे, नागरिकांनी सतर्क राहिलं पाहिजे. हे होते रामदासभाई पाटील, मनसे पनवेल तालुका अध्यक्ष. साहेब, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. Thank you.
हो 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 धन्यवाद.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.